फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये हैदराबादच्या दिलसुखनगर परिसरात झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मुजाहिद्दीनचा अतिरेकी यासिन भटकळसह पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. एनआयएच्या विशेष कोर्टानं हा निकाल दिलेला आहे. मुजाहिद्दीनच्या अतिरेक्यांना शिक्षा होण्याची ही पहिलीच वेळ आहे. शिक्षा झालेल्यांमध्ये मुजाहिद्दीनचा सहसंस्थापक मोहम्मद अहमद सिद्दी बाप्पा आणि उर्फ यासिन भटकळ, पाकिस्तानी दहशतवादी जिया उर्फ रहमान उर्फ विकास असदुल्ला अख्तर उर्फ हड्डी तहसीन अख्तर उर्फ मोनू आणि इजाज शेख या पाच जणांचा समावेश आहे. केवळ व्यापारीच नव्हे तर सर्वसामान्यांना देखील नोटबंदीच्या रॅकेटमध्ये गुंतले असल्याचं नाशिकमध्ये दिसून येत आहे. नाशिक पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये तीस लाखांच्या नव्या नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. खाजगी क्लासेस चालवणारा शिक्षक, मोबाईल शॉपी चालवणारा दुकानदार अशा दोघांकडून ही रक्कम ताब्यात घेण्यात आली आहे. वीस ते पंचवीस टक्के कमिशन देण्याच्या बदल्यामध्ये जुन्या नोटा बदलून दिल्या जात होत्या. क्लास शिक्षकाकडून सतरा लाख तर मोबाईल विक्रेत्याकडून तेरा लाखांच्या नव्या नोटा ताब्यात घेण्यात आल्या. तेवीस लाखांच्या नव्या कोऱ्या दोन हजाराच्या नोटांसह कल्याणमध्ये दोन व्यापाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. कल्याण पश्चिमेतील आधारवाडी परिसरामध्ये जुन्या नोटांच्या बदल्यामध्ये कमिशन घेऊन नवीन नोटा देण्यासाठी काही लोक येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी पाळत ठेवली असता आंध्र बँकेजवळ सुझुकी गाडी घेऊन दोघेही आलेले होते आणि त्यांच्या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये तेवीस लाख रुपयांच्या दोन हजारांच्या नव्या नोटा आढळून आल्या. पोलिसांनी या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. औरंगाबादमध्ये नवनिर्वाचित नगरसेवकांच्या मिरवणुकीमध्ये हात साफ करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्याला जमावाने चांगला चोप दिला. पैठणमध्ये ठिकठिकाणी नवनिर्वाचित नगरसेवकांच्या निवडणुका निघाल मिरवणुका निघालेल्या होत्या. यामध्ये घुसून या चोरट्यांनी दोन सोनसाखळ्या आणि चार ते पाच पैशांची पाकिटं लांबवली. विजयच्या जल्लोषामध्ये दंग असलेल्या कार्यकर्त्यांपैकी एकाने या चोराला रंगेहात पकडला आणि जमावाने त्याला चांगला चोप दिला. पोलिसांनी अशा दोन चोरांना अटक केली आहे. माजी महाराष्ट्र केसरी दत्तात्रय गायकवाड यांना हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. काल सकाळी पुण्याजवळच्या वडकी गावामध्ये शिवाजी गायकवाड यांची जमिनीच्या वादातून हत्या झाली आणि ही हत्या दत्ता गायकवाड यांनी केलेली आहे. आपल्या सात साथीदारांसह केल्याचा आरोप शिवाजी यांचा मुलगा अजिंक्य गायकवाड यांनी केलेला आहे. त्याने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी दत्ता गायकवाड यांच्यासह आठ जणांना अटक केली आहे.